हा नमस्कार मित्रांनो. यापूर्वी आपण किन्नर कोड या विषयावर माहिती पाहिली होती. किन्नर या शब्दाला एक आणखी एक पर्याय आहे, किमपुरुष. किमपुरुष या शब्दाचा अर्थ तोच होतो की कोणता पुरुष आहे, कोणता नर आहे. पण किन्नर शब्द जेव्हा आपण वापरतो तेव्हा किन्नरासोबत गंधर्व हा शब्द येतो. असं अप्सरा, गंधर्व, किन्नर, यक्ष अशी नावं येतात. त्या त्याच श्रेणीमध्ये गंधर्वांचा क्रमांक लागतो. तर गंधर्वाबद्दल उलटसुलट माहिती आपल्या ग्रंथांमध्ये सापडते. विशेषतः गाढवाशी संबंध त्याचा जोडला जातो. गर्दभ हा शब्द संस्कृतमध्ये गाढव या प्राण्यासाठी वापरला जातो आणि त्याचंच रूप दाखवण्यात येतं बरेचदा. पण आपण यापूर्वी तुंबरू हा जो आहे तो किन्नर आहे हे पाहिलं होतं. तुंबरासारखंच रुपडं किंवा तशाच प्रकारचा मुखवटा धारण केलेले गंधर्व आपल्याला सापडतात. पण गंधर्वांची स्वतंत्रपणे नगरी होती, गंधर्व नगरी होती, तिचं सुंदर वर्णन केलं जातं. आणि गंधर्व हे मुळातच सुंदर असतात हे मान्य केलेलं आहे. हिमालयाच्या पायथ्याशी जे काही गावं आहेत त्यातल्या किन्नरांची काही गावं आहेत, तशी गंधर्वांचीही गावं आहेत.
जाणून घ्या आपल्या सणांच्या सत्यकथा, पुराणकथा मागे दडलेल्या सत्यकथा, त्याचबरोबर दैवतांच्या सत्यकथा. डॉक्टर अशोक राणा यांच्या या तीन पुस्तकांचा संच मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर लवकरच संपर्क करा. विश्वकर्मा पब्लिकेशन, शून्य दोन शून्य चोवीस बावन्न पंचावन्न अडोतीस.
तर गंधर्व हे किन्नरासोबत जोडले जातात आणि जेव्हा जेव्हा यक्षांचा उल्लेख येतो पुराणांमध्ये तो सोबत यक्षांसोबत गंधर्व, नंतर किन्नर, नंतर अप्सरा असे उल्लेख येतात. ह्या सर्वांचा उल्लेख देवलोकात देवांचं रंजन करणारे कलावंत असा उल्लेख येतो. दैवतांची सत्यकथा नावाचं एक पुस्तक माझं गेल्या वर्षी विश्वकर्मा पब्लिकेशननी प्रकाशित केलं. त्यामध्ये गंधर्व आणि गंधर्व नगरी नावाचा एक लेख आहे आणि त्या लेखामध्ये गंधर्वांची विस्तृत माहिती आलेली आहे. आपण ज्यांना या क्षेत्रात अभ्यास करायची इच्छा आहे त्यांनी हे पुस्तक मुळात वाचावं. तर अशा तऱ्हेने स्वर्गात राहणारे लोक या अर्थाचा हा यक्ष, गंधर्व, किन्नर आणि अप्सरा यांचा पर्याय हा उल्लेख येतो. कारण स्वर्गात देव राहतात आणि देव हे कोण होते आपण यापूर्वी पाहिलं की एक विशिष्ट प्रकारची जमात होती, जे आज इराणमध्ये कुर्द नावाचे जे लोक आहेत तेच भारतात आलेले द एव, ज्या अवेस्तांचा उल्लेख द एव असा केला अवेस्ता या ग्रंथात, तेच आपल्या ऋग्वेदातले किंवा वैदिक ग्रंथातले देव आहेत. आता या देवांचं राज्य तिकडे होतं, इराणमध्ये होतं आणि भारतातही काही भागात ते होतं. जेव्हा देव इकडे आपल्याकडे तिबेटमध्ये आले, त्रिविष्टप नावाचा जो उल्लेख येतो महाभारतात तो तिबेटचा येतो, असं पंडित श्रीपाद दामोदर सातवळेकर यांनी शंभर वर्षांपूर्वी लिहिलेल्या महाभारती समालोचना या ग्रंथामध्ये सांगितलं आहे. एकोणीसशे पंचवीस मध्ये या पुस्तकाचं प्रकाशन सातारा जिल्ह्यातल्या औंध या गावी स्वाध्याय मंडळ नावाचं त्यांचं मंडळ होतं, त्या ठिकाणी झालं. त्यात त्यांनी गंधर्वांचाही उल्लेख केलाय. आता गंधर्वांची जी माहिती पुराणामध्ये येते ती थोडीशी विकृत स्वरूपात येते. याचं कारण असं असावं की ते देवांच्या म्हणजेच वैदिकांच्या विरोधात गेले असावेत. गाणारे लोक म्हणून गंधर्व. आपण वेरूळच्या लेण्या पाहिल्या किंवा अजिंठ्याच्या लेण्या पाहिल्या तर या ठिकाणी शिल्प आणि चित्र दोन्ही रूपात गंधर्व आपल्याला गाताना दिसतात, यक्ष किन्नर दिसतात. किन्नर हे वाजवणारे, वाद्य वाजवणारे, यक्ष हे ऍक्टिंग करणारे म्हणजे अभिनय करणारे, आणि गंधर्व हे गाणारे. तर हे देवांचे भाट आहे असा उल्लेख सगळ्या पुराण ग्रंथात येतो. आता यांना असं का म्हटलं असावं? कारण यक्ष हे कलेचे उपासक होते, स्वतः ते कलावंत होते, विद्वान होते. विद्याधर हा शब्द त्यांच्याकरता वापरला गेलाय. किन्नराबद्दल आपण पाहिलाय की किन्नरी हे जे वाद्य आहे आजही खेड्यापाड्यात वाजवलं जातं, हे किन्नरांचं वाद्य आहे आणि किन्नर नावाचे लोक हिमालयाच्या पायथ्याशी राहतात. अतिशय सुंदर असे असे त्यांचे चेहरे असतात आणि प्रामुख्याने त्यांचा पेहराव हा अतिशय आकर्षक असतो. त्यांची स्वतंत्र संस्कृती आहे, त्यांची गाणी आहे, त्यांची भाषा आहे. याच प्रकारे गंधर्व नावाचे लोक सुद्धा किन्नरांसारखेच होते होते म्हणजे अजूनही आहेत ते, फक्त त्यांची स्वतंत्र ओळख नाहीये. पण आपण काश्मीरमध्ये गेलो तेव्हा रामबल नावाचं एक गाव आहे, तर रामबलला लागून गांधरबल नावाचं गाव आहे. बल या शब्दाचा अर्थ गाव असा होतो. रामबल म्हणजे रामाचं गाव, गांधरबल म्हणजे गंधर्वाचं गाव. तर हे गंधर्वाचं गाव होतं, त्याचा एक पुरावा त्या गावाच्या रूपात आजही शिल्लक आहे. कल्याण नावाच्या कवीने साधारणतः अकराव्या शतकाच्या पूर्वार्धामध्ये किंवा उत्तर बाराव्या शतकाच्या पूर्वार्धामध्ये काश्मीरचा राजा जो कर्कोटक राजा होता त्याच्या स्तुतीप्रित्यर्थ सगळ्या राजांची कहाणी एका ग्रंथात लिहिली आहे. राजतरंगिणी नावाचा तो ग्रंथ आहे. त्या ग्रंथाच्या परिशिष्टामध्ये गंधर्व नावाचं एक परिशिष्ट आहे आणि त्यात त्यांनी म्हटलंय गंधर्व ही एक आदिवासी जमात आहे अजूनही, आणि पूर्वीच्या काळात ते पर्वतवासी होते प्रामुख्याने, आणि त्या पर्वतावर राहणाऱ्या देवांना खुश करण्याकरता गाणी गात असतील, नृत्य करीत असतील. म्हणजे त्यांचे ते सहकारी होते, विरोधात नव्हते. पण त्या सहकार्याबद्दल विरोधात का लिहिलं गेलं? केव्हा तरी त्यांच्यात संघर्ष आपसात झाला असावा आणि म्हणून त्यांच्याबद्दल कुठे सकारात्मक माहिती मिळते, कुठे नकारात्मक माहिती मिळते. यक्ष हे सुंदर असतात, यक्ष हे विद्वान असतात, यक्ष हे उंच असतात, अशा प्रकारची माहिती काही पुराणामध्ये आढळते. तशाच प्रकारची माहिती यक्षाबद्दलची, ते कुरूप असतात, बुटके असतात, सुंदर नसतात आणि वागत नसतात चांगले, दोन्ही प्रकारचे. म्हणजे काही यक्ष त्यांच्याशी चांगले वागले नसतील वैदिकांशी, त्यामुळे त्यांची तशी माहिती मिळते. तशाच प्रकारची माहिती किन्नर आणि गंधर्वाबद्दलची माहिती मिळते. म्हणजे यक्ष, किन्नर, गंधर्व, अप्सरा किंवा पर्या हे जे नाही नाव आहेत, ही काही जमातींची नाव आहेत, काही समूहांची नाव आहेत, आणि त्या समूहांपैकी काही लोकांना कोणकोणत्या कला अवगत होत्या म्हणून गंधर्वांचा उल्लेख गाण्याशी येतो. म्हणून भारतात जे काही गाणारे लोक आहेत ते गंधर्वाला आपले पूर्वज मानतात.
आणि गंधर्व हे शिवाचे उपासक होते अशा प्रकारची माहिती पुराणामध्ये सापडते. आजही गंधर्व ज्या हिमालयाच्या पायथ्याशी राहतात, ते हिमालयाच्या पायथ्याशी गंधर्बल हे जे गाव आहे, गांधर्बल या गावात सुद्धा जे लोक राहतात ते पूर्वीचे गंधर्व असावेत. तर त्यापैकी काही लोक शिवाचे उपासक आहेत. काश्मीर हे शैव राज्य होतं आणि त्या ठिकाणी शिवाची अनेक मंदिरं अजूनही आपल्याला पाहायला मिळतात. ज्याप्रमाणे सूर्याची मंदिर आहेत, मार्तंड मंदिर त्या ठिकाणी, त्याचप्रमाणे शिवाचीही मंदिर आहेत, नागांची मंदिर आहेत. हे नागपूजक असले पाहिजेत प्रामुख्याने आणि हे आदिवासी आणि प्रामुख्याने गिरिजन म्हणजे पर्वतवासी अशा प्रकारचे लोक असले पाहिजेत. तर यांनी जेव्हा त्यांच्याशी जुळतं करून घेतलं दैव देवांशी तेव्हा त्यांच्याबद्दलची माहिती चांगली आलेली आहे. जेव्हा त्यांनी विरोध पत्करला तेव्हा मात्र त्यांच्याबद्दल विचित्र माहिती आहे. पण संगीताचे जे काही उपासक आहेत तर त्यांची जी विद्यालय आहेत बहुतेक ठिकाणी त्याला गांधर्व विद्यालय किंवा महाविद्यालय असेल तर गांधर्व महाविद्यालय अशा प्रकारची नावं दिली जातात. अजूनही भारतात ज्या परीक्षा होतात संगीताच्या त्या गांधर्व महाविद्यालयाच्या वतीने घेतल्या जातात. यावरून गंधर्वाचं महत्व अजूनही लोकांच्या मनामध्ये आहे आणि ते गाणारे होते. काही ठिकाणी त्यांना भाट म्हटलेलं आहे, म्हणजे स्तुतीपूजक होते, स्तुतीपाठक होते. तर अशा प्रकारची माहिती, इतकी सुंदर माहिती आपल्या ग्रंथांमध्ये आहे. तर आज ते गंधर्व कुठे आहेत याबद्दल भारतीय संस्कृती कोशामध्ये आलेली माहिती आहे. ती अशी आहे की उत्तर प्रदेशातल्या वाराणसी म्हणजे काशी, अलाहाबाद व गाझीपूर या भागात आणि राजस्थानात या लोकांची वस्ती आहे. म्हणजे ते लोक काही आकाशवासी झाले नाही, स्वर्गवासी झाले नाही, अदृश्य झाले नाही किंवा अलौकिक सृष्टीत गेले नाही. अजून ते आपल्यासारखेच जगतात, आपल्यासारखेच राहतात. त्यांच्यात कलेची आवड अजूनही आहे. हे गायक आहे आणि नर्तक आहे. म्हणजे पंडित महादेव शास्त्री जोशी यांनी भारतीय संस्कृती कोशाच्या दुसऱ्या खंडामध्ये पृष्ठ सहाशे पंच्याऐंशी वर ही माहिती दिली आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्यात अराख, सीतळ, रामसी, शाहीमल, हिवार, पंचरभया आणि उद्यो उगो उदो उघोमन अशी सात गोत्र आहे. म्हणजे त्यांच्यात ती गोत्र पद्धती आहे. गोत्र शब्द या ठिकाणी वापरलेला आहे पण तो चुकीचा आहे. ती कुळं असावीत, कारण गोत्र हे ब्राह्मणांमध्येच असतात आणि प्रामुख्याने आर्यांचं ते वैशिष्ट्य होतं. इराणमध्ये अजूनही गोत्र पद्धती आहे, पण भारतात कुल हा शब्द यासाठी वापरतात जी शेतकरी आहे अशा लोकांसाठी. आता त्यांच्यात जी लग्न होतात त्याच्याबद्दल या ग्रंथात म्हटलंय की यांच्या सगोत्र विवाह होत नाही, म्हणजे एकाच गोत्रात विवाह होत नाही. त्यांच्यात बालविवाहाची चाल असून बहुपत्नीत्वही रूढ आहे. म्हणजे एकाच गंधर्व पुरुषाला अनेक बायका असू शकतात. कारण ज्या ठिकाणी स्त्रियांची कमी असते त्या ठिकाणी एका स्त्रीशी अनेक लोक विवाह करतात, त्याला बहुपतित बहुपतित्व म्हणतात.
ज्या ठिकाणी पुरुषांची कमी असते तिथे स्त्रिया अशी विवाह ते करतात, अनेक स्त्रियाशी विवाह करतात. असे बहुपत्नीत्व हे गांधर्वामध्ये रूढ आहे आणि त्यांच्याबद्दल गाण्याशी संबंधित सगळी माहिती ही आपल्या पुराणात सापडते. आता आपल्याकडे गांधर्व विवाह नावाचा एक विवाहाचा प्रकार आहे, विवाहाचे प्रकार आहे, देवविवाह, आसुरी विवाह, तसं गांधर्व विवाह. तर आसुरी विवाह म्हणजे मुलीला पळून नेणे आणि मग तिच्याशी लग्न करणे, पण लग्न करण्यावर तिच्यावर बलात्कार करणे, असा एक प्रकार आसुरी विवाहामध्ये आहे. पण गंधर्व विवाह तसा प्रकार नाही. एखादी मुलगी आवडली तर तिच्याशी लग्न करायचं असेल तर दोघं एकत्र मिळून लग्न करू शकतात. ज्या पद्धतीने आता आपण नोंदणी विवाह करतो तर तो एक प्राचीन प्रकार आहे आणि ते वैष्णव संप्रदायाशी निगडीत आहे असं या महादेव शास्त्री जोशींनी म्हटलंय. आणि राजस्थानमध्ये जे गंधर्व आहेत ते वैश्य वर्णात, ते व्यापारी लोक आहेत, पण व्यवसायाने नर्तक आहेत, त्यांचा व्यवसाय नर्तक आहेत, पण चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये त्यांना वैश्य या याच्यात स्तराकडे टाकलाय. अंजना सुंदरी आणि मैना सुंदरी त्यांची संगीत नाट्य आहे, नाटक आहे. अशा प्रकारची माहिती म्हणजे कलेशी संबंधित गंधर्व हा वर्ग आपल्या भारतात अजूनही सक्रिय आहे. म्हणजे पुराणामध्ये ज्याप्रमाणे तो स्वर्गात दाखवलाय, स्वर्ग हा कुठे आपण पाहिलं की तिबेट तिबेट जो आहे आजचा आहे त्यालाच पूर्वी स्वर्ग म्हणत असत. आणि महाभारतामध्ये स्वर्गारोहण पर्व नावाचं पर्व आहे, तर त्या पर्वामध्ये जी माहिती भौगोलिक माहिती मिळते त्यानुसार हिमालयाच्या बाजूला जाणारा एक रस्ता, आणि ते अनेक रस्ते आहेत, ते किती आहेत? तीन रस्ते आहेत. तीन बाजूनी हिमालय पर्वतावर जाण्याचे मार्ग म्हणून त्रिविष्टप म्हटलंय. त्या ठिकाणी गंधर्वांची पूर्वी वस्ती असावी. आजही त्या परिसरात गंधर्व या जमातीचे लोक आहेत आणि ते कलावंत आहेत अजूनही, म्हणून त्यांची ओळख अजूनही कायम आहे, ती पुसली गेली नाही. एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.